नमस्कार, माझे नाव विक्रम इदाते. मी सहाय्यक अभियंता या पदावर बार्शी शहर येथे काम करत आहे. आज मी सर्व नागरिकांना दिवाळीनिमित्त असे आवाहन करतो की आता दिवाळीचे दिवस सुरू झालेले आहेत, तरी सर्वांनी म्हणजे आता जे फटाके वगैरे फोडतात ते आपल्या लाईन ट्रान्सफॉर्मरपासून लांब अंतरावर फोडावे. तसेच जे फटाके विक्रेते असतात त्यांनीसुद्धा आपले जे लाईन आहे त्याच्याखाली न बसता त्याच्यापासून सुरक्षित अंतर ठेवून तेथे आपल्या फटाक्यांची वगैरे विक्री करावी. तसेच जे आपल्या घरामध्ये आपण आकाशकंदील किंवा दिवांची रोषणाई करतो त्यासाठी जे वायर्स वापरले जातात तर ते वायर्स अखंड असावेत, त्याला कुठेही जॉईंट वगैरे नसावा किंवा ते लोखंडाला वगैरे चिकटलेले नसावेत. आणि ते जे आपले प्लग वगैरे असतील तर ते ISI प्रमाणित तसेच योग्य क्षमतेचे वापरावेत. मध्ये जोडू नका, तर त्या वेगळ्या वेगळ्या सॉकेट्समध्ये जोडा, जेणेकरून एकाच सॉकेटवर सर्व लोड येऊन शॉर्ट सर्किट होणार नाही. तसेच कोणतीही आपल्या ग्राहकांची विजेसंबंधात किंवा अपघातासंबंधात जर तक्रार असेल तर महावितरणच्या नजीकच्या कार्यालयात संपर्क साधावा किंवा महावितरणच्या टोल फ्री क्रमांकावर कॉल करावा. मी महावितरण बार्शी शहरतर्फे सर्वांना दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो.